नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत श्रावण विशेष मस्त मऊ लुसलुशीत असा रसरशीत आणि दाणेदार असा गूळ घालून केलेला गोडाचा शिरा. तर एरवी आपण शिरा बनवतो त्यात साखर वापरतो, पण साखरेऐवजी एकदा गूळ वापरून बघा, अतिशय मस्त असा हा शिरा तयार होतो. तर चला मग इथे परफेक्ट प्रमाण वापरून आपण हा शिरा बनवणार आहोत. तर इथे मी एक वाटी जाड रवा घेतलेला आहे, जो आपण नॉर्मली शिरा बनवण्यासाठी वापरतो तोच जाड रवा घेतलेला आहे. सुरुवातीला 1 मिनटं कोरडा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर ना इथे आता आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर इथे साजूक तूप घेतलेलं आहे मी, चमचा चमचाने टाकते आहे, एकदाच तूप टाकायचं नाही आहे, जसं लागेल तसं तूप टाकायचं आहे. पण अंदाजे एक वाटीसाठी तुम्ही अर्धी वाटी तूप वापरू शकता. तर हे आता तुपात आपल्याला मस्त भाजून घ्यायचं आहे. तर यात मी अजून तूप टाकलं होतं आणि अजून तूप टाकून याला मस्त असं मंद गॅसवर आपल्याला छान भाजायचं आहे. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस पाहूयात. तर इथे एक खोलगट असं भांडं घेतलेलं आहे, पातेलं. यामध्ये एक वाटी रवा घेतला आहे, त्यामुळे एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर गूळ मी छान चिरून घेतलेला आहे किंवा किसून देखील घेऊ शकता. त्याच वाटीने 3 वाट्या पाणी आपल्याला त्यात टाकायचं आहे. तर इथं गुळाचा शिरा आहे, त्यामुळे इथे आपण पाणी वापरणार आहोत, दूध वापरणार नाही. आता हे आपल्याला उकळायला ठेवायचं आहे आणि साईडला मी उकळायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथं शिऱ्यासाठीचा जो रवा आहे तो पण इथे छान भाजत आलेला आहे. तर भाजत आलेला असतानाच यामध्ये आपल्याला काजू बदाम आणि मनुके टाकायचे आहेत. म्हणजे काजू बदाम मनुके पण रव्यासोबत छान असे भाजले जातात. रव्याचा कलर देखील तुम्ही बघू शकता, मस्त असा बदललेला आहे, हलका असा थोडासा तांबूस कलर आलेला आहे. तर आपण याला अजून एखाद 2 मिनटं छान मंद गॅसवर मस्त तुपामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी अजून तूप टाकणार आहे. तर टोटल तुम्हाला इथे साधारणपणे एक वाटी रवा असेल तर त्यासाठी तुम्ही अर्धी ते पाऊण वाटी तूप इथे वापरू शकता किंवा एक वाटी रव्यासाठी एक वाटी तूप देखील वापरू शकता. पण इथे आपण घरगुती खाण्यासाठीच बनवतोय, त्यामुळे मी इथे अर्धी ते पाऊण वाटी तूप वापरलेलं आहे. तुम्ही जर सत्यनारायणाच्या प्रसादासाठी बनवत असाल तर एक वाटीसाठी एक वाटी तूप वापरा. आता इथं बघू शकता मस्त मनुका पण टम्म फुगलेला आहे आणि इथे जे गुळाचं पाणी होतं ते पण छान उकळलेलं आहे मस्त असं. आणि आता हे गरम गरम गुळाचं पाणी आपल्याला गाळणीने गाळून या रव्यावर टाकून घ्यायचं आहे, कारण गुळामध्ये काही असे थोडे थोडेसे काही कण असतात, तर त्यामुळे आपल्याला हे पाणी गाळूनच या गरम गरम रव्यामध्ये टाकायचा आहे. तर सुरुवातीला मी अर्ध टाकलेलं आहे, अजून थोडंसं बाकी आहे, तर ते देखील आपण टाकणार आहोत, कारण गरम आहे, अंगावर उडू शकतं, त्यामुळे आपल्याला काळजीपूर्वक टाकायचं आहे. तूप बघू शकता तुम्ही, साईडने तूप पण सुटायला सुरुवात झालेली आहे मस्त असं. आता हे आपल्याला मस्त असं मीडियम फ्लेमवर छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर पाणी पण गरम असल्यामुळे रवा जो आहे तो लवकर पाणी शोषून घेतो. हळूहळू मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते. आता यामध्ये वेलची पूड टाकून घेऊयात. तर अर्धा छोटा चमचा वेलची पूड टाकलेली आहे आणि मस्त आता हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि मस्त आता याला छान दणदणून अशी वाफ द्यायची आपल्याला. तर त्यासाठी याला आता झाकण लावायचं आहे आणि झाकण लावून आहे ना आपण मस्त अशी याला एक वाफ देणार आहोत. म्हणजे अगदी छान पाणी पण जे आहे ते आटलं जाईल आणि रवा मस्त असा फुलला जाईल यासाठी. तर इथं बघू शकता अजूनही हा मऊसूत आहे, पण अजून थोडंसं मॉइश्चर आहे, त्यामुळे अजून आपल्याला याला मिक्स करायचं आहे आणि पुन्हा याला झाकण लावून आहे ना अजून एक 3 ते 4 मिनटं छान अशी मंद गॅसवर वाफ द्यायची आहे. तर गॅसची फ्लेम आहे ना अतिशय स्लो ठेवायची आहे आणि मग याला मस्त अशी वाफ द्यायची आहे. तर यामुळे ना शिरा खूप छान मऊ होतो आणि मस्त तयार होतो. तर इथं तुम्ही बघूच शकता शिरा खूप मस्त दाणेदार आणि मऊसूत असा तयार झालेला आहे. खरंच हा शिरा इतका छान झाला होता. तर या पद्धतीने ना हा शिरा एकदा जरूर करून बघा, खूप मस्त अप्रतिम लागतो, चवीला खूप छान लागतो. नेहमीचा तोच तोच शिरा खाण्यापेक्षा एकदा या असा पौष्टिक असा गुळाचा शिरा बनवून बघा आणि लहान मुलांना जर डब्यात द्यायचा असेल तर डब्यात देखील देऊ शकता. मस्त असा इथं आपला हा शिरा तयार झालेला आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.